मंदिरात या जे ठिकाणी आलेले आहात, हे जे मंदिर आहे, हे हे मंदिर साडे पाच हजार वर्षापूर्वीच हा मंदिर आहे. हे इथं साडेपाच हजार वर्षापूर्वी इथं एक तलाव आणि जंगल होतं. या जंगलाच्या आतमंदी ही मेन ज्योतिर्लिंग होती, कुणालाच माहीत नव्हती. इथे पाच आणि पांडव आले होते. यांच्याजवळ बारा गाई होत्या. वीच्या मधून एक गाय होती, विचं नाव होतं कपिला. ही कपिला नावाची गाय चारा खाऊन पाणी पिऊन आपलं दूध या ज्योतिर्लिंगावर सोडून देत होती. असे फार दिवस निघून गेले. पाच पांडवांनी चारीकडे चार गदे मारले, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. तिथे नंदी आहे. इथे नामदेव महाराज आले. नामदेवांना धक्काबुक्की देऊन इथे हाकलून दिलं. तिथून नामदेवांनी पूर्व दिशेहून कीर्तन केलं, पश्चिमेला जाऊन बसले. हे मंदिरात पूर्वाचं पश्चिमला फिरलं. नामदेवांनी असं कीर्तन केलं, फिरवले देऊळ जगामध्ये ख्याती, नामदेव अतिया दूध पियायला. हा बघा पांढरा हिस्सा दिसतो मंदिरावरचा, औरंगजेब मुघल बादशाह यांनी तोडला होता. इंदोरची महाराणी अहिल्या देवीनं बांधलेला आहे. कसं काका, अशी माहिती आहे. मला वडील नाही, आठव्या वर्गाला शिकतोय, शाळेकरता माहिती सांगतोय. तुमची इच्छा असेल शाळेकरता मदत म्हणून देऊ शकता, माझी का जबरदस्ती नाहीये. बोला नागनाथ महाराज की जय.